रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवेचन सांगणार आहे. अभंग आहे उपदेशपर प्रकरणातला. बोलण्याने वाद होतात आणि बोलण्याने संवाद पण होतात. बोलण्यामध्ये दोन गोष्टी असतात. परमेश्वराने सर्वात मोठी माणसाला देणगी दिली आहे वाणी, म्हणजे बोलणे. म्हणजे हे बोलणे म्हणजे काय, चांगलं बोललं तर शास्त्र बनतं आणि जर वाईट बोललो, शिवी दिली तर शस्त्र बनतं. तेव्हा शास्त्र आणि शस्त्र हे दोन्ही जे शब्द आहेत त्याच्यामध्ये शस धातू आहे. शास्त्र हे माणसाला सुधारण्यासाठी उपयोगाला येतं आणि म्हणजे मनावर ते काम करतं, आणि शस्त्र हे माणसाला जखम निर्माण करतं, मानसिक जखम किंवा शरीरावर जखम. तेव्हा वाणी हे शास्त्र बनलं पाहिजे अशा अर्थाने माणसं कमी वापरतात आणि वादविवादासाठी, शिव्यासाठी याच्यासाठी जास्त वापरले जातात आणि त्याचे परिणामही मग वाईट होतात. माणसं दूर होतात, भांडणं होतात, कचेरी कोर्ट होतात, मारामाऱ्या होतात, माणसं दूर होतात. तेव्हा असे काही माणसं तुकाराम महाराजांकडे गेले आणि म्हणाले, महाराज काय करावं, बोलण्याने इतकी माणसं दूर होतात आणि भांडणं विवाद होतात, कुटुंबातसुद्धा सौख्य निर्माण होत नाही. महाराज म्हणाले, काय होतं काय? काय नाही म्हणाले, हो बोलण्यामुळेच आमचा हे सगळा पचका होतो. म्हणले असं का? मग म्हणाले, तुम्ही असं करा की बोलायचं असलं ना तर विचार करून बोला. बोल बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून मग बोला. म्हणले, अहो आम्हाला सुचत नाही, एकदा राग आला, समोरचा माणूस क्रॉसमध्ये असला की मग माणसाला ते द भान राहत नाही. मग म्हणाले, असं करा की वाणीला तुम्ही सवय लावा, पंचज्ञानेंद्रियांना सवय लावा आणि इतकी सवय लावा की समोरच्या माणसालासुद्धा वाटलं पाहिजे की अरे हे सारखं विठ्ठल विठ्ठलच म्हणताय, ऐसे काय बोलायचं आहे, नको बोलायचं. आणि तुम्ही बी जर तो बोलायला लागला तर जास्तीत जास्त विठ्ठलाचा उपयोग करा, वाणीमध्ये विठ्ठल आणि त्याचा सराव करा. तेच तुकाराम महाराज अभंगात सांगतात. आ आ बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. विठ्ठल बोला, विठ्ठल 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 बोलत चला. आणि वाणीला का जर त्याची गोडी लागली की मग वाणी तुम्हाला वाईट बोलण्यापासून परावृत्त करेल, म्हणजे वाईट बोलणारच नाही. बोलावा विठ्ठल आणि मग आणखीन पाहण्याची जे आहेत पंचज्ञानेंद्रियापैकी तुमचं जे पाहणं आहे ना, तर ते सुद्धा बदला. पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव बोलावा विठ्ठल. हम्म आणि तुमचा जीव भाव सगळे इंद्रिय ना विठ्ठल रूप करा. पडले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा. म्हणजे जागृती स्वप्नी तुम्हाला पांडुरंग दिसेल आणि तुमचे सगळे इंद्रिय पांडुरंगाच्या गोडीमध्ये रंग होतील, दंग होतील. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, एकदा का मनाला सवय लागली तुमच्या, माझं झालं तसं, ते तुम्हाला अनुभवाने सांगतो. येणे सोखे मन झाले हाव भरे. हे एकदा का सुख लागलं, येणे सोसय मन, सोसय म्हणजे गोडी लागली त्याला, एकदा का चटक लागली ना तर मन हावभरी होतं, म्हणजे त्याला हाव लागते, अरे हेच करायला पाहिजे, हेच करायला पाहिजे असं वाटतं. येणे सोसे मन झाले हाव भरे, मग त्याला ती गोडी लागली की ओढ लागते, सोस म्हणतो आपण, कंठशोष झाला म्हणजे मग पाण्याची इच्छा होते, तसं त्याला त्या विठ्ठलाची इच्छा होते. येणे सोसे मन झाले हाव भरे, परत माघारे घेत नाही. एकदा का त्याला त्याची चटक लागली की ते मग परत फिरत नाही. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, असा एक महाराजांचा अभंग आहे. तेव्हा तिथे त्याला सवय लावा. बंधनापासून उकलले गाठे, तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात हे जे बंधनं आहेत ना वेगवेगळे, त्याच्यामधून त्या बंधनाच्या गाठी आहेत ना त्या उकलल्या पाहिजे. उकलल्या गाठी देत आले मिठे सावकाश. बंधनं कमी होतील आणि तुमचं जे मुख्य बंधन आहे विठ्ठलाचं नाम, तिकडे तुमचं मन गुंतून राहील. तो का म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले गररीते.
मग इंद्रियाला सगळ्या वळण लागलं, मनाला जर वळण लागलं, येणे सोसे मन झाले हवं बरी, दुसऱ्या चरणात जसं म्हटलं महाराजांनी, त्या मनाला एकदा हे झालं ना की मग शरीरात सगळे इंद्रिय जे आहेत, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, हे सगळे तसे होतील. आणि मग देह सगळा विठ्ठलाने भरेल. काम क्रोधे केले घर रेते. जे काम आणि क्रोध आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, हे षडविकार आहेत ना, हे आपोआप घर रित करतील. म्हणजे इंद्रिय मनातून आणि त्या शरीरातून ते निघून जातील आणि विठ्ठल आणि देह भरेल आणि तुमचं जीवन सगळं आनंदमय मंगलमय होईल. असा हा उपदेश महाराजांनी सांगितलेला आहे. जनाला उपदेश आहे आणि नंतर मनाला जो उपदेश आहे त्याचा विचार दुसऱ्या केव्हा तरी एखाद्या भागात करूया. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.